नमस्कार शेतकरी बांधवांनो, All Kisan Update या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान भरपाई किती रुपये मिळणार, नवीन दर जाहीर, येथे चेक करा. 2025मध्ये महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि पुरामुळे शेती, घरे आणि दुकानांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीची भरपाई म्हणून राज्य सरकारने मदत जाहीर केली आहे, जी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधीच्या नवीन धोरणानुसार दिली जाईल.
तोपर्यंत आपल्या All Kisan Update या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.
या नवीन नियमानुसार मदतीची रक्कम आणि नियमांमध्ये मोठे बदल झाले आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या मदतीत घट होण्याची शक्यता आहे. तिच्या धोरणात झालेले बदल. पूर्वीच्या नियमानुसार शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंतच्या नुकसानीसाठी मदत मिळत होती, ज्यात प्रति हेक्टर 13,600 रुपये दिले जात होते. 27 मार्च 2023च्या नवीन शासन नियमानुसार आता ही मदत फक्त 2 हेक्टरच्या मर्यादापर्यंतच मिळणार आहे आणि प्रति हेक्टर रक्कम 8,500 रुपये करण्यात आली आहे. नुकसानासाठी मदतीचे दर. नवीन नियमानुसार शेतीच्या नुकसानीसाठी मिळालेल्या दराची मदतीचे दर खालीलप्रमाणे आहेत. पिकांचे नुकसान जिरायती शेतासाठी प्रति हेक्टर 8,500, बागायती शेतासाठी प्रति हेक्टर 17,000, फळबागांसाठी प्रति हेक्टर 22,500 रुपये. मदत 2 हेक्टरच्या मर्यादेत असेल आणि किमान 33% नुकसान झालेले असणे आवश्यक आहे. जमिनीचे नुकसान. जमिनीवर 2 ते 3 इंचापेक्षा जास्त गाळ साचल्यास साफसफाईसाठी प्रति हेक्टर 8,000 मिळतील. जमिनीची धूप झाल्यास किंवा नदीने पात्र बदलल्यास लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 47,000 रुपये दिले जातील. सध्याची मदत ही 27 मार्च 2023च्या शासन निर्णयानुसारच दिली जाईल. त्यामुळे पूरग्रस्त नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी याच दरानुसार मदतीची अपेक्षा ठेवावी.